श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. सुख समृद्धीसाठी गुरुचरित्राचे पारायण कसे करावे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर आपल्याला एखादं तरी पारायण करण्याची खूप इच्छा असते, पण ते माहीत नसते की आपल्याला कसं करायचं, काय करायचं. गुरुचरित्राचं पारायण करताना जरा जास्तच नियम आहेत, ते आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे आपलं फलश्रुती होत नाही. तर त्यासाठीच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकं काय करायला लागते आणि किती दिवस पारायण करायचं असते. तर सुरुवात करूया. गुरुचरित्र वाचनाने, स्मरणाने, मनाने ब्रह्मज्ञान तर होतच, परंतु भौतिक व्याधी दूर होऊन इच्छित फलश्रुती होते आणि धन, संपत्ती, पुत्र, यश, कीर्ती, रोग निवारण इत्यादींची प्राप्तीसुद्धा एक पारायण केल्याने होते. मनात एखादी इच्छा धरून तुम्ही पारायण केलं तरी ते इच्छा पूर्ण होते. गुरुचरित्राचे पारायण कसे व किती दिवस करावे ते आपण बघणार आहोत. सप्ताह वाचायची पद्धती तुझे सांगा यथास्थिती, शुभी शुची भूर्त होऊन शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य. तर गुरुचरित्र 7, 18, 28, 34, 37, 43, 51 असे अध्याय 7 दिवसात वाचण्याची पद्धत आहे. अशा प्रकारेच पारायण करीत असताना व केल्यानंतर सांगता करताना काय काय करावे या संबंधित सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी मार्गदर्शन देणार आहे. तर नित्यपाठ होता पूर्ण करावे उत्तरांग पूजन, श्री दत्तगुरु नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन, रात्री करावे भूमिशयन, सारांश शास्त्राधारे करून शुचिभूत असावे. एक हाता सप्तदिन ब्राह्मण सुहासिनी भोजन, यथाशक्या दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. असे हे शेवटच्या अध्यायामध्ये सांगितले आहे. अशा प्रकारे सांगतापूर्वक झालेल्या गुरुचरित्र पारायणाचे फल वर्णन करताना म्हटले आहे की ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन, भूतप्रेतादी बाधा निरसन होऊन सौख्य होत असे. गुरुचरित्राचे एखादे तरी पारायण करण्याची आपल्याला खूप इच्छा असते, परंतु पारायणाचे नियम आपल्याला माहीत नसतात. तर श्री गुरुचरित्र पारायण यथासांग व शास्त्रोक्त पद्धतीने करण्यापूर्वी सुवासिक फुले, तुळसी, अष्टगंध, विड्यांची पाने, सुगंधी अगरबत्ती, धूप, कलश, नैवेद्यासाठी पेढे, अत्तर, दोन पाट, नारळ या गोष्टी आणून ठेवाव्यात. नंतर शुचिभूत होऊन तसेच सोवळे नेसून ते शक्य नसल्यास धुतलेले वस्त्र घालून कलशाची स्थापना करावी. देवासमोर दोन पाट ठेवून त्यापैकी एकावर श्री गुरुचरित्र पोथी ठेवावी व दुसऱ्या पाटावर श्री गुरूंसाठी रिकामा ठेवावा. पाटाभोवती रांगोळी काढून समई लावावी. वाचन चालू असताना तुपाचा दिवा सतत तेवत ठेवावा. सुवासिक अगरबत्ती पेटवावी. नंतर संकल्पाचा उच्चार करावा. कोणतेही धार्मिक कृत्य आपण करत असेल तेव्हा संकल्प करणे हे अतिशय आवश्यक आहे, कारण त्याशिवाय फलप्राप्ती होत नाही. संकल्पाचा उच्चार करण्यापूर्वी आचमन करायला विसरायचं नाही. प्राणायाम व कालाधिकांचा उच्चार करावा, देश कालाधिकांचा उच्चार करावा आणि मग उजव्या तळहातावर पाणी घेऊन ज्या उद्देशाने आपण अनुष्ठान किंवा आपण पारायण करणार आहोत त्याचा संकल्प आपण मनातल्या मनात बोलून देवाला सांगून ते आचमन पाणी जे आहे ते आपण सोडायचं. तर ते झाल्यानंतर गुरुचरित्राची पोथी वाचायला सुरुवात करायची. तर नंतर संकल्पात म्हटल्याप्रमाणे आसन, न्यास, कलपूजा तसेच शंख, घंटा, दीप यांची पूजा करून श्री गुरुचरित्र पोथीचीही प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक मनोभावे पूजा करून घ्यायची आणि वाचनास प्रारंभ करायचा. श्री गुरुचरित्रात एकूण 51 अध्याय आहेत. 52व्या अध्यायात अवतरणिकेचं आहे. या ग्रंथाचे वाचन 7 दिवसातच पूर्ण करायचे आहे. काही साधक 1 किंवा 3 दिवसात करतात, परंतु अशा पारायणांना सप्ताह पद्धती म्हणता येत नाही. अडचणीच्या वेळी 1-3 दिवसात ठीक आहे, केलं तर चालतं, हरकत नाही, परंतु इतर वेळी मात्र 7 दिवसातच पूर्ण करावे. कारण 1 किंवा 3 दिवसात पारायण करताना शरीर व मनावर उगाचच ताण पडतो व एकाग्रताही नाहीशी होते. मात्र एरवी पूज्य महाराज म्हटलेत की आपण हे 7 दिवसातच केलं पाहिजे, त्यात खंड पडून द्यायचा नाही. तर आपण बघूया वाचनाचा क्रम कसा असला पाहिजे. तर पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय, दुसऱ्या दिवशी 8 ते 18 अध्याय, तिसऱ्या दिवशी 19 ते 28 अध्याय, चौथ्या दिवशी 29 ते 34 अध्याय, पाचव्या दिवशी 35 ते 37 अध्याय, सहाव्या दिवशी 38 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 51 अध्याय असे आपण अध्याय केले पाहिजेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ह्याच्यात काय नियम पाळायचे आहेत ते मी पुढचा व्हिडिओ बनवणारच आहे, तर तो व्हिडिओ ऐकायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.